Sant Tukaram Maharaj गाथा, अभंग क्रमांक एकशे एकवीस. अभंग. मांडवाच्या दारा पुढे आणिला हत्यारा, नव्हे नवरी आणा रांड, जाळा नवऱ्याचे तोंड. समय न कळे काय उपयोगी ये वेळे, तुका म्हणे खरा येथून या दूर करा. यामध्ये Sant Tukaram Maharaj यांचा हा अभंग सामाजिक आणि नैतिक अधपतनाविषयी कठोर भाष्य करणार आहे. या अभंगातून ते एक अत्यंत अस्वस्थ करणारी पण सत्य परिस्थिती दाखवतात, जिथे मूल्यांची गळचेपी होते, समाजाचा नीतिविवेक हरवतो आणि चुकीचं खरं मानलं जाते. ओवी क्रमांक एक, मांडवाच्या दारा पुढे आणिला म्हातारा. या ओळीत Sant Tukaram Maharaj एक दृश्य उभं करतात. लग्नाच्या मांडवाच्या दारात जिथं शुभकार्याचा देवाचा साक्ष असतो, तिथेच एक म्हातारा म्हणजे एक नालायक, अपात्र, अधम माणूस आणला जातो. मांडवाचे दार म्हणजे समाजातील पवित्र शुद्ध कार्याचे स्थान आणि तिथे जर अपात्र व्यक्तीला पुढं आणलं तर ते अपवित्र होतं. हे प्रतिकारात्मक आहे. जीवनात जिथे नीती, धर्म आणि विवेक असायला हवा, तिथे अधर्म आणि दांभिकपणाचा प्रतिष्ठा दिली जाते, अशी विटंबनात्मक टीका येथे आहे. म्हणे नवरी आणा रांड, जाळा नवऱ्याचे तोंड. ही ओळ अत्यंत तीव्र आणि अस्वस्थ करणारी आहे. नवरी आणा रांड म्हणजे वेश्या, नीतिहीन स्त्रीला वधू म्हणून आणणं. जाळा नवऱ्याचे तोंड म्हणजे जो खरा आहे, सच्चा आहे, त्यालाच शिक्षा देणं. या प्रतिकारातून तुकाराम महाराज सांगतात, आजच्या समाजात मूल्यांची उलथापालथ झाली आहे. चांगल्या गोष्टीचा अपमान होतो, वाईट गोष्टीचं पूजन केलं जाते. ही समाजाची अधोगती आहे, जिथे पवित्रतेला थारा नाही आणि अधर्माला प्रतिष्ठा आहे. ओळी क्रमांक तीन, समय न कळे काय उपयोगी ये वेळे. या ओळीत समय म्हणजे वेळ, योग्य क्षण. ज्याला या वेळेची जाणीव नाही त्याला ती वेळ काही उपयोगाची नाही. आजच्या समाजाला किंवा व्यक्तीला कधी बोलावं, कधी वागावं, काय योग्य आणि काय अयोग्य याचं भान राहिलेलं नाही. वेळ मिळाली तरी बुद्धी जागृत नसेल तर तो क्षण व्यर्थ जातो. या ओळीतून तुकाराम महाराज शहाणपणाची हाक देतात. वेळेचं भान ठेवणं हीच खरी सुज्ञता आहे. ओळी क्रमांक चार, तुका म्हणे खरा इथून या दूर करा. म्हणजे शेवटच्या ओळीत संत तुकाराम महाराज सांगतात की जो खराच आहे तो या अधर्माने भरलेल्या उलट्या मूल्यांच्या समाजातून दूर जावा.
येथून या दूर करा. हे स्वतःसाठीही आणि श्रोत्यासाठीही आहे. जेव्हा समाजात चुकीचं खरं मानलं जातं, तेव्हा सज्जन माणसाने त्या परिस्थितीपासून दूर जाणं हेच योग्य आहे. संतांची ही शिकवण म्हणजे आत्मरक्षणासाठी विवेकाचा वापर करण्याची सूचना आहे. या अभंगातून मिळणारे जीवनधडे. मांडवाच्या दारा, पवित्रतेच्या ठिकाणी म्हणजे अपवित्रतेला स्थान देणं म्हणजे अधोगती. नवरी आणा रांड म्हणजे चुकीचं खरं मानणं हे समाजाचं नैतिक पतन आहे. समय न कळे, वेळेचं भान नसलेला माणूस संधी गमावतो. तुका म्हणे खरा, अशा समाजापासून स्वतःचं रक्षण करा, दूर राहा. आध्यात्मिक दृष्टिकोन. या अभंगात फक्त सामाजिक नव्हे तर आध्यात्मिक संदेशही आहे. जेव्हा मनात अधर्माचं समर्थन सुरू होतं, तेव्हा आत्म्याचं पतन होतं. ज्यांचं अंतरंग शुद्ध आहे त्याने अधर्माच्या संगतीपासून दूर राहावं. वेळ निघून गेल्यावर पश्चातापाचा काही उपयोग नाही. तर रामकृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला नक्की बघा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल.